नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. राज्यामध्ये जी एम सीच्या भरतीचे जे आहे सत्र सुरू झालेलं आहे. अगोदर नांदेड आली, नंतर संभाजीनगर आली, आता मुंबई आणि पुण्याच्या देखील ससून रुग्णालयाच्या जाहिराती आलेल्या आहे आणि आज G M C Sangli मिरजसाठी देखील जाहिरात आलेली आहे. नाव आता या जाहिरातीमध्ये किती एकूण पदं अंतर्भूत केलेली आहे, पात्रता त्या पदासाठी काय काय आहे, दहावी पासवर कोणती पदं आहेत, बारावी पासवर कोणती पदं आहेत, पदवी लेवलवरती काही पदं आहेत का, हे आपण पाहणार आहोत. त्यांचा पगार किती असतो किंवा किती असणार आहे हे पाहणार आहोत. परीक्षा कधी होती ते पाहणार आहोत. संपूर्ण विश्लेषण आणि तयारीचं मार्गदर्शन जे आहे तर ते आपल्या चॅनलवरती येत असतं. महाराष्ट्रभर आता राज्यभर जे आहे तर जी एम सीच्या भरती, त्यासोबतच महानगरपालिकेच्या भरती ज्या आहेत तर यांची सिरीज सुरू झालेली आहे. त्यामुळे तुम्ही आताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जे आहेत तर ते तुम्हाला यावरती येत राहतील. तत्पूर्वी आपली ही जी एम सीची कंप्लीट बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे आपण. टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्हीही यामध्ये असणार आहे. आणि यासाठी मी स्वतः इंग्रजी विषय शिकवतो. आरोग्य विभागात काम करत असलेले संभाजी सर आणि आरोग्य विभागातच काम करत असलेले आपले विकास सर, हे दोन्ही सर जे आहेत तर त्यांनी दोन हजार तेवीसच्या सरळ सेवा भरतीमध्ये पद मिळवलेलं आहे. ते देखील आपल्याला या भरती प्रक्रियेमध्ये या कोर्समध्ये तुम्हाला मराठी आणि जी के जी एस शिकवणार आहे. चला आपल्या या भरतीकडे येऊया. तुम्ही तत्पूर्वी हे जे आपलं ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आपलं ई स्वयंचं ॲप्लिकेशन आहे आणि यामध्ये फीस जी आहे तर ती वन ट्रिपल नाईन आहे, पण यामध्ये आपण सध्या वन फोर नाईन नाईन या तीस तारखेपर्यंत ही आपली ऑफर असणार आहे. वन फोर नाईन नाईन ॲप्लिकेशनमध्ये ते आता अपडेट होऊन जाईल. चला आपण या जाहिरातीकडे बघूया. आता या जाहिरातीमध्ये आपल्याला जी जी एम सी संभाजीनगर म्हणा किंवा मुंबईची जी जाहिरात होती तर त्याच प्रकारे आपल्याला काही पदसंख्या ज्या तर दिसत आहे. बघा वीस तारखेचं हे पद आहे आणि ही त्यामध्ये पद आलेली आहेत. बघा आता यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे शिपाई पद, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत आहे. बारावी पास झालेल्या सगळ्या मुलांनी या भरतीची तयारी करायची, शिपाई पद. ठीक आहे. शवविच्छेदन परिचर, ठाण्याच्या जाहिरातीमध्ये देखील शवविच्छेदन परिचर जे आहेत म्हणजे पोस्टमॉर्टम अटेंडंट जे आहेत तर त्यांच्या चांगल्या जागा आहेत. इथे देखील चार आहे. ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये त्रेसष्ट हजार दोनशे एवढा पगार आहे. ठीक आहे, इथे थोडंसं कमी आहे. शवविच्छेदन कक्ष परिचर यामध्ये सहा आहे. ठीक आहे. Then प्रयोगशाळा परिचर जे आहेत तर याचे यांचे किती आहेत तर हे पाच पद आहे आणि शासकीय महाविद्यालय मिरजसाठी या जागा असणार आहेत. ठीक आहे. प्रयोगशाळा सेवक आहे, यांच्या दोन जागा आहे. वसतिगृह सेवक जे आहे तर यांच्या जवळपास अकरा जागा आहे. वसतिगृह सेवक खूप चांगलं पद आहे. सुरक्षा रक्षक जे आहेत तर त्यांच्या देखील सात जागा आलेल्या आहे. आणि अंधार खोली परिचर जे आहे, मॉर्च्युरी विभाग जिथे मेलेले माणसं जे आहेत तर ते जतन केले जातात, तर जतन म्हणजे काही वेळापुरती काही काळाव कालावधीसाठी, तर ते तीन जागा आहेत. अशी एकूण सत्तेचाळीस जे पद आहेत तर ती आहे शासकीय महाविद्यालय मिरजसाठी. ठीक आहे ना. आता हे सत्तेचाळीस पद, ठीक आहे, नंतर आता हे जे पद आहेत हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मिरजसाठी आहे. यामध्ये शिपाई पद जे आहे तर ते पाच आहे. वरती देखील आपण पाहिलं शिपाई पद आहे. कक्षसेवक जे आहे तर ते चौदा आहे. कक्षसेवक म्हणजे वार्ड बॉय. आता हे कक्षसेवक म्हणजे ते A S O assistant section officer ते ते नाही आहे. हे कक्षसेवक म्हणजे काय की वॉर्ड बॉय गट गड्डचं पद आहे. औषध वितरण सेवक जे आहे तर ते सहा असणार आहे पद. बाह्य रुग्णसेवक ओपीडीसाठी जे असतात तर ते तीन पदं आहेत. अपघात विभागासाठी पाच आहे. शस्त्रक्रिया परिचरसाठी आठ आहे. अंधार खोलीसाठी एक आहे. यामध्ये ही सगळी जाहिरात तुम्हाला देणारच आहे. यामध्ये प्रयोगशाळा परिचर जे आहेत ना तर ती सोळा पदं आहे, ही चांगली आहे. आता याचं शिक्षण वगैरे काय आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. ठीक आहे. तर यामध्ये एक आठ हा शस्त्रक्रिया परिचर अटेंडंट आहे आणि प्रयोगशाळा परिचर. प्रयोगशाळेमध्ये अटेंडंट जे आहेत लॅब टेक्निशियन वगैरे असतात त्यांच्या हाताखाली काम करण्यासाठी हे सोळा जागा आहेत. तर या ऐंशी जागा आहेत. तसंच व पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, सांगलीमध्ये ज्या रिक्त जागा आहेत तर त्या एकूण कक्षसेवक ज्या आहेत तर त्यांच्या किती आहेत, एकोणसाठ जागा, एकावन्न जागा आहेत. ठीक आहे. कक्षसेवक जे वार्ड बॉय जे आहे ना तर ते आहे. वार्ड बॉय तुम्हाला ठाणे महानगरपालिका त्याच्यामध्ये आहे, मीरा भाईंदरमध्ये आहे. सगळ्या याच्यामध्ये एकच कोर्स जरी तुम्ही केला, जी एम सीचा जरी केला किंवा महानगरपालिकेचा जरी केला तरीही तुम्हाला स्पष्ट त्यामध्ये येणार आहे. ठीक आहे. फक्त कोर्स तुम्ही जॉईन करून घ्या. पहारेकरी रक्षकची तेरा पदं आहे, शिपाई जे आहे तर ती तेरा पदं आहे. वार्ड बॉय आणि शिपाई या दोन्हीपैकी कोणतंही एक पद का होईना पण दोन हजार पंचवीस मध्ये हाताशी धरून टाकायचं. अगदी बारावी लेवलवरचं पद आहे, त्यामुळे काही घाबरायचं काम नाही आहे. एक्सरे टेक्निशियन याच्यासाठी सुद्धा बारावी लागतं. स्वयंपाकी आहे सात आहे, बाह्य रुग्णसेवक तीन आहे, धोबी आहे पाच, दवाखाना सेवक तीन, शस्त्रक्रिया सा सय्या सागार सय्यागार काय शस्त्रक्रिया सहाय्यक, ठीक आहे, चार पदं आहेत. ठीक आहे. तर शस्त्रक्रिया सहाय्यगार जे आहेत ना तर त्यांची खूप जास्त प्रमाणात पदं आलेली आहेत. स्वयंपाकी जे आहेत तर तीन आहे, शस्त्रक्रिया सेवक तीन आहे. Then व्रणोपचारक म्हणजे जर समजा कुणाला काही वर्ण व्रण झाले म्हणजे काय म्हणतात घाव झालेले असतील तर त्यांच्यासाठी ते ड्रेसिंग वगैरे करतात ना, तर ते त्यांना हे पद म्हटलं तर त्याचे किती चार पदं आहेत. तर अशा पद्धतीनं रक्तपेढी रक्तपेढी सेवक जे आहे तर त्यांचे तीन आहे. ठीक आहे. उद्वाहक चालक, उद्वाहक चालक म्हणजे लिफ्टचे चालक त्यांचे सुद्धा पदं आहेत, त्यांचे किती तीन पदं आहे. माळी जे आहेत तर दोन आहे, प्रयोगशाळा सेवक दोन आहे, नाभिक दोन आहे, मिस्त्री फिटर कार्पेंटर एक पद आहे. ठीक आहे. कार्यशाळा परिचर एक आहे, पाणीवाला आहे, शिंपी आहे. हे सगळे दहावी बारावी पासवरची पदं आहेत. याची आपण डिटेल अनालिसिस कोडिंग डिकोडिंग करणार आहोत. आणि ज्या पद्धतीने आपण नांदेडच्या भरतीमध्ये विद्यार्थ्यांना मदत केली, संभाजीनगरच्या विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने आपण मदत करत आहोत त्याच पद्धतीने आपण मुंबई झालं, पुणे झालं आणि ही आपली मिरज सांगलीची झाली, या तिन्हीसाठी ही अप्रतिम असा कोर्स जो आहे तर तो आपण बनवलेला आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, तुम्ही कन्सिडर करू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड करा एकदा आणि डेमो बघा, डेमो आवडले की नंतर पुढे करू शकता तुम्ही. ठीक आहे. यांच्यासाठी किती एकशे अठ्ठावीस पदं आली ही. ठीक आहे. चला नंतर पुढचं जे आहे आरोग्य शिक्षक पथक तासगावसाठी शिपाई जे आहेत तर ते एक पद आहे, प्रयोगशाळा परिचर एक आहे, स्वच्छता सेवक तीन आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर तीन आलेले आहे आणि स्त्री सेवक आ-, आया ज्या आहेत तर त्या दोन, एकूण आठ पदं आहे. तर अशा पद्धतीने ही सर्व पदं आलेली आहेत. आता याच्यासाठी जर तुम्हाला, अम, अप्लाय करायचं असेल तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याची तारीख चौदा नऊ, ठीक आहे, सुरू होईल. या चौदा नऊला जाहिरात प्रसिद्ध झाली आहे बावीस तारखेला, म्हणजे आजच प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे तर ते सप्टेंबरपर्यंत, अ, अ, दहाव्या डिसेंबरपर्यंत तुम्ही करू शकता. नाही, डिसेंबर नाही, डिसेंबर म्हणजे दहावा, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर, हां ऑक्टोबरपर्यंत, चार ऑक्टोबरपर्यंत तुम्ही हे करू शकता. ठीक आहे. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याची जी तारीख आहे तर ती चार दहापर्यंत आहे. जी जाहिरातीचे जो फॉर्म भरण्याची सुरुवात आहे तर ती चौदा नऊपर्यंत आहे, कारण चौदा नऊपर्यंत बाकीच्या ज्या, अम, मला वाटतं की काहीतरी यामध्ये मिक्स मॅच असेल. य-, आज जाहिरात आली आणि जाहिरात आल्यानंतर दोन तीन दिवसानंतरच फॉर्म भरायची जी आहे तर ती सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण नाही. अशा परिस्थितीत काय आहे की थोडीशी ती काय आहे विलंब केलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं, अ, हे अपडेट आलेलं आहे. नाव आता यावरती आपण सविस्तर डिकोडिंग करणार आहोत आणि कोणत्या पदासाठी काय शिक्षण असतं, कशी तयारी करू शकता, हे सगळं काही डिटेलमध्ये, अगदी अभ्यासक्रम तुम्हाला काय असणार आहे, नेमका अचूक अभ्यासक्रम तेवढाच अभ्यास करायचा आहे आणि जी एम सीच्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही पदासाठी तुम्ही जे आहे तर ते प्रयत्न करू शकता, एवढी खात्री आहे. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही उत-, प्रश्न असतील तर ते घेऊ शकता. आणि येस, तुम्ही जर जी एम सीच्या, अ, तयारीला जर लागलेच असणार तर हा कोर्स देखील तुम्ही कन्सिडर करू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, Ram Ram.